म्हणजे म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं आता काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या काय ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त आहे लक्षात घ्या गोष्ट नाही ब्राह्मणांच्या ना शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे कुणी रामचंद्रमंत अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कोणी वाचवलं प्रभू नसते तुझं महाराज असा जिवंत लक्षात ठेवा अरे सांगितलं तुम्हाला नवीनच काय पळून कोण तुमचे महाराज घेऊन पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही तुम्ही शाळेत पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत तुम्ही कोणता रेफरन्स दिला तुम्ही कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचा पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्स यांनी काय म्हटलं तर हु इथं बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा ना लोकांना ते कशाला घाल सांगू का काय का स्टम्रार, स्टम्रार। तुम्रार। स्टम्रार। स्टम्रार। तुम्रार। उद्या यूद यूद। का उद्या कोणी तुम्हाला काय माहिती शिवाजी महाराजांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा रामणांची ताकद कमी समजू नका लक्षात घेवा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका